आषाढ महिन्याच्या पावन पर्वात शुक्रवार पेठेतील ऐतिहासिक दुर्गादेवी मंदिरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही पंचगंगेचे नदीपात्रातील नवीन पाणी दुर्गा देवीला वाहण्याची परंपरा भक्तांनी जपली जा आहे. पंचगंगा घाटावरून नवीन पाणी भरून दुर्गादेवी मंदिरात आणलं जातं आणि विधिवत पूजन करून देवीला वाहलं जातं. ही पारंपरिक श्रद्धा कोल्हापूरकरांमध्ये आजही जिवंत आहे. नवीन पाणी देवीला वाहून भाविक आपल्या कुटुंबासाठी सुख, समृद्धी व आरोग्याची कामना करतात.
आमचं प्रत्येक आषाढ महिन्यामध्ये चार पाणी निघतात. तिसऱ्या मंगळवारी आमची मोठी यात्रा असते. देवीची यात्रा मोठी म्हणून आम्ही भरवतोय. हे हे
कुणीकडे भरवताय?
हे आमच्या
आम्ही शुक्रवार पेठमध्ये पापा शेट्टीच्या घसरतीला खाली आमची जोशी गल्ली म्हणून आहे तिथं.
शुक्रवार पेठ जोशी गल्ली
मग पावसाचं नवीन मंदिर पाणी
मोठं मंदिर आहे आमचं.
नवीन पाणी आल्यालं ते आषाढमध्ये आम्ही देवीला वाहतोय.
आम्ही देवीला घालतो.
आम्ही पाणी आता हे नेतोय घडे पुजून देवीला आम्ही पाणी वाहतोय नवीन. असं करून आम्ही चार मंगळवार आम्ही करतोय.
हे आमच्या समाजाचं, दुर्गा मातेचं, जोशी समाजाचं पाणी असतं आहे.
दोषी समाजाचा
चार मंग पाणी आमचं असते.
तिसऱ्या मंगळवारी यात्रा असते,
तिसऱ्या मंगळ आमची जत्रा असते मोठी आणि हे आम्ही नेणारं पाणी आमच्या देवीला घालतो.
देवीला वाहतोय.
ओके.
मरगा टेंबलाबाई दुर्गा देवीला घालतोय आम्ही. मरगा टेंबलाबाई दुर्गा देवीला व घालतोय आम्ही पाणी. हे आमचं वर्षाला
प्रत्येक वर्षाला हा
वर्षाला परंपरा आमचं चालत आलेला आहे.
आषाढमध्ये आमचं असतंय कार्यक्रम, वर्षाला असतोय आषाढमध्ये.
प्रथा मोठी मोठी प्रथा आमची चाललेली आहे.
आणि मोठी यात्रा आज अर्धी आमची आहे तिसऱ्या पाण्याला मोठी असते.
पुढच्या मंगळवारी आमची यात्रा मोठी असते. सगळी समाज बांधव असतात.
जवळजवळ सगळा समाज असतोय मोठा, आमचा समाज असतोय, मोठं पाणी असते.
चला घ्या महाराज, घ्या.
आपण पाहतोय या ठिकाणी नव
इकडे असं पाणी इकडे मोठं असलं जादा तर आम्ही त्या घाटाला
नवीन पाण नवीन पाण्याची जी काही यात्रा असते ती केली जाते. आपल्या कोल्हापूरमध्ये शुक्रवार पेठेमध्ये एक मंदिर आहे, टेंबलाई देवी दुर्गा मातेचं मंदिर आहे.
दुर्गा माता
त्या दुर्गा मातेला प्रत्येक आषाढ महिन्यामध्ये प्रत्येक मंगळवारी ह्या नवनवीन नद्यांचं नदीला जे काही नवीन पाणी येतं ते पाणी कळशीमध्ये भरून त्याची पूजा करून ते देवीला वाहिलं जातं.
चार पाणी.
या ठिकाणी कोल्हापूरमध्ये ही एक अलौकिक अशी यात्रा प्रत्येक आषाढ महिन्यामध्ये साजरी केली जाते.